महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांनी काढलेला जो परिपत्रक आहे तो दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला निर्गमन झालेले परिपत्रक आहे. त्याचा विषय असा बघा, शाळा आणि शैक्षणिक संस्थांमध्ये म्हणजे सर्व प्रकारच्या आणि सर्व माध्यमाच्या शाळांमध्ये दिनांक सोळा सप्टेंबर ते तीस सप्टेंबर म्हणजे या पंधरा दिवसामध्ये सोळा सप्टेंबर ते तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत स्वच्छता पंधरवाडा साजरा करण्याबाबत. बघा, आपल्याला स्वच्छता पंधरवाडा साजरा करायचा आहे प्रत्येक शाळेमध्ये. शालेय शिक्षण व साक्षरता विभागामार्फत सन दोन हजार सोळा पासून दरवर्षी देशातील सर्व शाळांमध्ये स्वच्छता पंधरवडा साजरा करण्यात येत असते हे आपणास ज्ञात आहे. यासाठी शिक्षा मंत्रालयाच्या संबंधित स्वायत्त संस्थांच्या सहकार्याने आणि राज्यातील जिल्हा महानगरपालिका कार्यक्षेत्रातील शाळांच्या सहकार्यामुळे स्वच्छता पंधरवडा ही एक यशस्वी जनचळवळ निर्माण झाली आहे. यामध्ये प्रत्येक वर्षी लाखो मुले, इतर संस्था आणि इतर पदाधिकाऱ्यांचा सहभाग प्रामुख्याने दिसून येतो. त्यामुळे स्वच्छ भारत घडवण्याचे शाळे शाळांच्या महत्त्वपूर्ण भूमिकेची दखल शासनाच्या सर्वोच्च स्तरावर घेण्यात आली आहे. सन दोन हजार पंचवीस हे स्वच्छता पंधरवडा अंमलबजावणीचे सलग दहावे वर्षे आहे. मंत्रिमंडळ सचिवालय आणि जलशक्ती मंत्रालय म्हणजे पेयजल व स्वच्छता विभाग, भारत सरकार यांनी उपरोक्त संदर्भीय पत्रान्वये निर्गमित केलेल्या सन दोन हजार पंचवीसच्या स्वच्छता पंधरवड्याच्या दिनदर्शिकेनुसार स्वच्छता पंधरवडा दिनांक सोळा सप्टेंबर ते तीस सप्टेंबर म्हणजे पंधरा दिवस दोन हजार पंचवीस या कालावधीत नियोजन नियोजन करण्यात आले आहे. या ठिकाणी पुढे पाहूया. विद्यार्थी, शिक्षक आणि समाजाच्या सक्रिय सहभागाने शाळांमध्ये स्वच्छता अभियान व इतर संबंधित उपक्रम राबवण्यात यावेत. यासाठी शाळा व संस्थांनी दिनांक सोळा सप्टेंबर ते तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत खालीलप्रमाणे नमूद उपक्रम राबवणे, म्हणजे आपल्या शाळेत खालील प्रकारचे उपक्रम घेणे आवश्यक आहे. सर्व शाळा आणि शैक्षणिक संस्थांमध्ये स्वच्छतेबाबतची शपथ घेणे, ज्यामध्ये सर्व विद्यार्थी, शिक्षक, कर्मचारी यांना सहभागी करून घेणे आणि यांचा फोटो काढणे. शिक्षकांनी शाळा संस्थांमधील पाणी व स्वच्छता सुविधांची पाहणी करणे, पाणी स्वच्छता व स्वच्छता सुविधांचे त्वरित मूल्यमापन करणे, तसेच गरज भासल्यास सुविधांची दुरुस्ती व देखभालीसाठी प्रस्ताव व आराखडा तयार करणे. पुढे पाहूया. पालक शिक्षक बैठकामध्ये स्वच्छता आणि स्वच्छतेचे महत्व, हात धुण्याचे महत्व, जलसंधारण, रेन वॉटर हार्वेस्टिंग पद्धतीने प्रोत्साहन देण्यासाठी पंधरवड्याच्या पहिल्या आठवड्यात म्हणजे पालक सभा घेऊन पालक आणि शिक्षकासोबत बैठकी घेणे आणि शाळेत तसेच घरात स्वच्छता स्वच्छतेसाठी चांगल्या पद्धतीचे सुरू ठेवण्यासाठी त्यांना प्रोत्साहित करणे, याचा देखील फोटो काढून घ्या. स्वच्छ सर्व शाळा आणि शैक्षणिक संस्थांमध्ये स्वच्छ आणि सुव्यवस्थित परिसर व स्वच्छतागृहांच्या स्पर्धा आयोजित करणे. शाळेमध्ये निबंध वाक घोषवाक्य निबंध, घोषवाक्य, कविता लेखन, चित्रकला, वक्तृत्व स्पर्धा, प्रश्नमंजुषा, मॉडेल मेकिंग, शाळेतील स्वच्छता व स्वच्छतेबाबत विद्यार्थ्यांसाठी स्पर्धांचे आयोजन करणे. स्वच्छता स्वच्छता जनजागृती संदेश संस्था, शाळा, जिल्हा, महानगरपालिका शिक्षण विभागाच्या संकेतस्थळावर दर्शवणे. शाळामध्ये स्वच्छतेचे छायाचित्र लावणे. शाळामध्ये शाळा प्रशासनाकडून शिक्षकांनी खालील प्रमाणे खालील नमूद उपक्रम राबवणे.
स्वच्छतेच्या अनुषंगाने टाकाऊ साहित्याचे विल्हेवाट लावणे, वापरलेले वापरलेल्या मास्कची विल्हेवाट लावणे, तुटलेले फर्निचर, वापरात नसलेले उपकरणे, नादुरुस्त वाहने इत्यादी सर्व प्रकारचे टाकाऊ साहित्य शाळा आणि संस्थांच्या आवारातून पूर्णपणे काढून योग्य प्रक्रियेनुसार विल्हेवाट लावणे. शाळेच्या आवारामध्ये प्लॅस्टिकच्या वापरावर बंदी घालणे. शिक्षक व विद्यार्थ्यांनी स्थानिक लोकप्रतिनिधींच्या सहकार्याने पंधरवड्याची संकल्पना कुटुंबातील सदस्यांमध्ये, शेजाऱ्यामध्ये, आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांमध्ये त्याचा प्रसार व प्रचार करणे. थ्री डी म्हणजे reduce, reuse and recycling of waste म्हणजे तत्वांचे पालन करून सिंगल यूज प्लॅस्टिकचा वापर थांबवणे आणि प्लॅस्टिक प्रदूषण कमी करण्याबाबत जनजागृती करणे. वारंवार वापरल्या जाणाऱ्या वस्तूंची दैनंदिन साफसफाई व निर्जंतुकीकरण करणे. स्वच्छता अभियानाला चालना देण्यासाठी, जनजागृती करण्यासाठी जिल्हा, तालुका, केंद्र व शाळा स्तरावर खालील उपक्रम हाती घेण्यात यावे. स्वच्छता व जलसंधारणाविषयी विद्यार्थी किंवा कर्मचारी व इतर इतरांना प्रेरित करण्यासाठी दृकश्राव्य कार्यक्रम, जनजागृती साहित्य तयार करणे. स्वच्छता पंधरवडा प्रसिद्ध करण्यासाठी विभागीय, जिल्हा वेब पोर्टलवर इलेक्ट्रॉनिक बॅनर तयार करून अपलोड करणे. सोशल मीडिया तसेच इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट माध्यमाचा वापर करून जनजागृती करणे. सन दोन हजार पंचवीसचा स्वच्छता पंधरवडा म्हणजे दिनांक सोळा सप्टेंबर ते तीस सप्टेंबर या पंधरा दिवसामध्ये यासाठी सुचवलेल्या कृती आराखडा व परिशिष्ट अ मध्ये दिलेला आहे. हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. प्रत्येक दिवसाला आपल्याला कोणकोणते उपक्रम घ्यायचे शाळेमध्ये डेट वाईज ते या परिशिष्ट अ मध्ये दिलेले आहे. त्यानुसार दिनांक सोळा सप्टेंबर ते तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत स्वच्छता पंधरवड्यात विद्यार्थी, शिक्षक, पालक आणि स्थानिक नागरिक आणि प्रतिनिधी इत्यादीचा सहभाग घेण्यात यावा व स्वच्छता पंधरवडा यशस्वी करण्यासाठी आवश्यक कार्यवाही करून जिल्हा, महानगरपालिका व कार्यक्षेत्रातील शाळा आणि शैक्षणिक संस्थांना आवश्यक त्या सूचना आपल्या स्तरावर निर्गमित करणे. उपरोक्त स्वच्छता पंधरवडा कार्यक्रमाची यशस्वीता बघण्यासाठी आपणास विनंती करण्यात येते की आपल्या जिल्हा, महानगरपालिका क्षेत्रातील शाळांमध्ये उपक्रमनिहाय स्वच्छता पंधरवड्यात सहभागी झालेल्या शाळा आणि विद्यार्थ्यांची संख्या या कार्यालयास कळवणे. स्वच्छता पंधरवड्यातील प्रत्येक दिवसाची छायाचित्र बघा, आपण जे स्वच्छता पंधरवडा साजरा करणार आहोत तो सोळा तारखेपासून सोळा ते तीस सप्टेंबर पर्यंत आपल्या प्रत्येक दिवसाचे त्या ठिकाणी छायाचित्र म्हणजे फोटो काढायचे, छोटे व्हिडिओ काढून ठेवायचे, चित्रपट इत्यादी गुगल ट्रॅकर म्हणजे डेटा आणि गुगल ड्राईव्ह, फोटो, व्हिडिओ आणि चित्र यावर दररोज अपलोड करणे. याची यथावकाश त्यावेळेस आपल्याला लिंक पाठवल्या जाईल गुगल ड्राईव्हची, त्यामध्ये आपल्याला फोटो, काही व्हिडिओ आणि काही चित्र त्या ठिकाणी अपलोड करावं लागेल प्रत्येक दिवशी. गुगल ट्रॅकर आणि ड्राईव्हचा तपशील सोबत दिला आहे. स्वच्छता पंधरवडा गुगल ट्रॅकर लिंक, स्वच्छता पंधरवडा गुगल गुगल ड्राईव्हची लिंक आपणास ईमेलवर किंवा व्हॉट्सअपवर कळवण्यात येईल, माझ्या वरिष्ठाकडून आपल्याला कळवण्यात येईल यथावकाश.
गुगल ट्रॅकर दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत राबवण्यात आलेले विविध उपक्रमासाठी दररोज रात्री सात वाजेपर्यंत अद्ययावत केले जावे, जेणेकरून जिल्हा महानगरपालिका शाळांची माहिती केंद्र शासनाचे एकत्रितपणे जलशक्ती मंत्रालय म्हणजे पेयजल आणि स्वच्छता विभागास कळवणे सुलभ होईल. जिल्हा महानगरपालिका शाळांनी स्वच्छता पंधरवड्यामध्ये त्यांच्या सहभागाबद्दल उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या संस्थांना प्रोत्साहन देण्यात येईल. स्वच्छता पंधरवडा कालावधीमध्ये शाळांनी राबवत आलेले स्वच्छता आणि स्वच्छतेशी संबंधित उपक्रम वर्षभर नियमित दिनचर्येशी जोडून सातत्यपूर्ण शाश्वत तत्वानुसार सुरू ठेवण्यास प्रोत्साहित करण्यात यावे. उपरोक्त स्वच्छता पंधरवडा दिनांक सोळा सप्टेंबर ते तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत वेळापत्रकाप्रमाणे राबवायचे आहे. जो वेळापत्रक आहे तुम्ही तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. दर दिवशी आपल्याला कोणकोणते उपक्रम घ्यायचे आणि त्याचे फोटो काढून ठेवायचे. राबवायचे उपक्रम परिशिष्ट अ मध्ये नमूद आहे त्याप्रमाणे अंमलबजावणी करण्यात यावी. हा जो परिशिष्ट आहे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे प्रत्येक दिवशी कोणकोणते आपल्याला उपक्रम घ्यायचे आहेत. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.